नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्ष घणसोली मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले. या रक्तदान शिबिराला माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी सदिच्छा भेट देऊन आयोजकांचे कौतुक केले व रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांचे आभारही मानले व त्यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. दिव्यांग असणाऱ्या घणसोली गावातील ग्रस्तांनी एकोणपन्नासावे रक्तदान केले, त्यांचेही कौतुक करण्यात आले. रक्तदान शिबिरामध्ये युवकांनी व महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. रक्तदान शिबिराला माजी नगरसेवक लक्ष्मण पाटील, घनश्याम मडवी, कृष्णा पाटील, दिलीप म्हात्रे यांनी सदिच्छा भेट देऊन रक्तदात्यांचे आभार मानले. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष चेतन पाटील, ganesh sakapal, Sunil Maskar, Dheeraj Thakur तसेच अन्य कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.
माननीय महाराष्ट्राचे कर्तृत्ववान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा वाढदिवस आणि तो वाढदिवस सेवा दिवस असावा आणि म्हणून नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांनी रक्तदान संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये एक रेकॉर्ड ब्रेक करण्याचा निर्णय घेतला आणि त्या अनुषंगानं नवी मुंबईमध्ये गणेश नाईक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आज या ठिकाणी पूर्ण नोव्हेंबर आमचे सर्व नवनिर्वाचित मंडळाचे अध्यक्ष या सर्वांनी हा उपक्रम घेतलेला आहे. मला आनंद आहे की उत्स्फूर्त प्रतिसाद सर्व ठिकाणी मिळतो. आता घनसोलीमध्ये आम्ही या ठिकाणी तेच बघतोय, कोपरखैरण्यालाही तसंच होतं. त्याच्यामुळे अशा कार्यक्रमांमुळे लोकांमध्ये जी एक सामाजिक बांधिलकी आहे, राजकारणापेक्षा समाजकारण, सेवा ही महत्त्वाची आहे आणि तीच मुख्यस्थानी देवेंद्र फडणवीस साहेबांनी पकडलेली आहे आणि म्हणून त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी आम्ही सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणि मी या ठिकाणी आमच्या सर्व सहकाऱ्यांना या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो. आमचे D Y Patil blood bank आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं वेळोवेळी सहकार्य मिळत असतं, त्यांचासुद्धा आम्ही या ठिकाणी आभार
करतात, काय टेन्शन नाही.
आज बावीस सात दोन हजार पंचवीस महाराष्ट्राचे मु मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी जे सांगितलं होतं रक्तदान हे श्रेष्ठदान, त्याच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रात रक्तदान शिबिर चालू आहे. तेच आमच्या घनसोली मंडळाच्या वतीने आम्ही नवी मुंबईचे लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या यांच्या आदेशानुसार आम्ही जो हा प्रोग्राम घेतलेला आहे आणि डॉक्टर राजेशजी पाटील यांच्या सांगण्यानुसार जिल्हाध्यक्ष त्यांच्या सांगण्यानुसार हा आम्ही प्रोग्राम घेतलेला आहे. आणि ज्यांनी ज्यांनी जे रक्त डोनेट केलेलं आहे त्या सर्वांचे मनपूर्वक आभार. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या पंचावन्नव्या वाढदिवसानिमित्त त्यांनी जो संकल्प आखून दिला की पूर्ण महाराष्ट्रभर रक्तदान शिबिर घेऊन आपल्या गरजेच्या रुग्णांना रक्त मिळण्याकरिता त्यांनी जो संकल्प राबवला, त्या संकल्पाला प्रतिसाद देण्याकरिता आमचे लोकनेते वनमंत्री महाराष्ट्र राज्याचे आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर जी राजेशजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज घंटो घनसोली मंडळाच्या वतीनं रक्तदान शिबिर आम्ही या ठिकाणी घनसोलीमध्ये आयोजित केलेलं आहे. या रक्तदान शिबिराला मोठ्या प्रमाणात आता उत्स्फूर्त असा प्रतिसाद महिलांकडून, तरुणांकडून व विभागातील सर्व नागरिकांकडून मिळत आहे. आता या ठिकाणी रक्तदान केलेल्या प्रत्येक रक्तदात्याला मी मनापासून आभार मानेन की आपल्या या रक्तदाना ठिकाणी विशेष बाब म्हणजे एक अपंग आमचे सहकारी महाले साहेब यांनी अपंग असतानाही एकोणपन्नास वेळा या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. खरंच अपंग असतानाही त्यांच्या मनी जी ही प्रेरणा आहे, ही प्रेरणा खरंच धाकट व्यक्तींना एक वेगळं मॅसेज देते की जर एक हँडिकॅप व्यक्ती एकोणपन्नास वेळा रक्तदान करते तर सुदृढ असलेल्या तरुणांनीही मोठ्या प्रमाणात या रक्तदान शिबिराला सामोरं जाऊन भविष्यातही कुठे रक्तदान शि होईल त्या ठिकाणी आपण जाऊन रक्तदान केले पाहिजे व जीव वाचवले पाहिजे. हाच संदेश आज मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने देईन.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस. सर्वप्रथम त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. हा त्यांचा वाढदिवस पंचावन्न साजरी करत असताना अखंड महाराष्ट्रात रक्तदान हा शिबिर राबवण्यात आलेला आहे. लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या संकल्पनेतून एवढंच सांगण्यात येते की समाजकारण ऐंशी टक्के आणि वीस टक्के राजकारण यातून आपण ही प्रेरणा सर्व समाजाला देत असतो. तरी या रक्तदान शिबिराला लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि या प्रतिसाद सांगायचं म्हणजे एकच आहे की समाजसेवा ऐंशी टक्के आणि वीस टक्के राजकारण हा मेसेज जनतेला जातो. तरी परत एक बार देवेंद्र फडणवीस साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
जय जिजाऊ, जय शिवराय. माझं नाव पंकज श्रीधर चौधरी. मी घनसोलीमध्ये औरम क्यू रेसिडेन्सेसमध्ये राहतो. प्रथमतः आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा पंचावन्नावा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं घनसोली मंडळ घनसोली येथे रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यासाठी माननीय नामदार तथा वनमंत्री माननीय श्री गणेशजी नाईक साहेब तसेच आपले जिल्हाध्यक्ष माननीय श्री डॉक्टर पाटील साहेब यांच्या सूचनेनुसार आणि मार्गदर्शनानुसार हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यासाठी तरुणांचा तसेच काही दिव्यांग व्यक्तींचा तसेच काही स्त्री किंवा समाजातील सगळ्याच घटकांचा या रक्तदान शिबिरासाठी प उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आणि त्यांनी आपल्याला दाखवून दिलं की समाजासाठी जगताना समाजामध्ये फक्त काम किंवा नुसतं डोनेशन देऊन उपयोग नसतो, तर आपण स्वतःच्या रक्ताचं पण डोनेशन देऊन हे सर्वश्रेष्ठ दान करू शकतो. मी विशेषतः आभार मानेन माननीय श्री ganesh sakpal साहेब तसेच माननीय श्री चेतन पाटील साहेब जे मंडळाचे अध्यक्ष आहेत तिथले, ह्या स ह्या सर्वांच्या अथक परिश्रमाने आणि विशेष कामगिरीमुळं हा कार्यक्रम सक्सेसफुल झाला आणि त्यांच्यासाठी मी पुढ पुढच्या भविष्यामध्ये जे काय ते उपक्रम राबवतील त्यासाठी मी हार्दिक शुभेच्छा देतो. या निमित्तानं मी माननीय नामदार तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
मी ईश्वर गंगाधर महाले, राहणार चाळीसगाव आणि रा- सध्या हल्ली मुक्काम सध्या घनसोली. आज माननीय ला महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय रक्तदान शिबिरात मी एकोणपन्नास वेळेस स्वयं स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले. आज एक युवा पिढीला मी एक आव्हान करतो, रक्तदान हे महादान असून तरी स प्रत्येकाने रक्तदान हे केलंच पाहिजे. मी द नव्वद टक्के दिव्यांग असून मी आज एकोणपन्नास वेळेस रक्तदान केले आणि नाईक साहेबांच्या हस्ते आज माझा जो सत्कार झाला संजीव नाईक साहेबांचा यांच्यामार्फत, आज मला इतका स्वाभिमान आनंद वाटला की एक समाधान झालं, आपण रक्तदान केलं त्याचं काहीतरी चीज झालं बुवा, एवढंच बोलून.
Bureau report, Prabodhandisha News, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.